Audio Jungle.
साहेब, आपलं नाव?
शामराव गांधार गीते.
कुठे गावचे, गावाचं नाव तुमच्या?
वंजारवाडी.
वंजारवाडी हे गाव कंधार तालुक्यात असून तुमच्या जनावराला काय बिमारी झालेली, केव्हापासून झाली असं?
हो. हे 10, 12, 15 दिवसापासून झालंय. लंपी झाली या. याला डॉक्टर बकळ आणले. इलाज चालू आहे. डॉक्टर टाइमवर आले नाहीत, कवा आले कवा. खर्चा बकळ लय केलाय. बैल एक आहे.
किती खर्च झाला याला?
याला खर्च आता 50,000 रुपये गेले असतील.
दवाखान्यामध्ये? विलाजावर 50,000 तुमचे गेले.
50,000 गेले.
बरोबर आहे. तर ह्या बैलाची काय किंमत असेल?
या बैलाची किंमत आज 1 लाख रुपयाचा आहे.
बर, मग कोणते डॉक्टर आले होते बरं तपासणीसाठी तुमच्याकडे?
जाय भाई आलते, जाय भाई डॉक्टर आलते. त्याने नांदेडची बोली ती दुसरी. त्याची काय मला ओळख नाही.
डॉक्टरचं नाव माहिती आहे का पूर्ण?
डॉक्टरचं नाव काय?
नाही, माहित नाही त्यांना. बरं, ठीक आहे. डॉक्टर जायभाईनी तुम्हाला 50,000चे औषध दिले?
हो, 50,000.
आणि आणले तुम्ही त्या जनावराला दिले?
हा, दिली.
बरं, तुम्हाला जमीन किती आहे?
2 एकर.
बरं, पेरणी झाली का शेतामध्ये?
झाली की.
किती झालं पेरणीला एकूण खर्च तुमचा?
50-60 हजार खर्च झाला असेल.
बरं, 2 एकर शेत, 50-60 हजार रुपये त्या जमिनीमध्ये पेरणीचा, खताचा, बियाण्याचा खर्च झालाय.
खर्च.
पाऊस नाहीये. तुमच्याकडे आता हे जनावर आवताचं म्हणजे पेरणीचं जनावर तुमच्याकडे हे बैल हा एकच होता, दोन असतील ना बैल?
दोन आहेत, एक आहे ना.
बरं, त्याच्यातला आता एक म्हणजे आता हे जर बैल मृत्यू पावला तर शेतातले कामं कसे करणार आहे तुम्ही?
बंद आहेत.
बरं, आवतच मोडलाय तुमचा?
आता आऊत मोडलंय. काहीच नाही, आता आऊत बंद आहे.
बरं, हे असं जे तुमचं आता आऊत मोडलं, पर्यायानं तुमचं शेत पडणार आहे आता.
हो.
शेतामध्ये पीक येणार नाही. हे आता 1 लाख रुपयाचं नुकसान, 50,000 रुपये तुम्ही घातलेला दवाखान्याला खर्च. शासनाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या आता?
शासनानं द्यावं, आमचा खर्च तरी द्यावं.
बर, आणखीन काय दुसरं मागणी?
मागणी का, आता पाणी नाही. पाण्याबद्दल काही द्यावं. बैल पडलाय, शेती पडली. आता आम्हाला रोडवरच याची टाइम आली ना.
सांगा आता मनात काय आहे तुमच्या, सांगा, कळू द्या शासनाला.
आम्हाला रोडवरच याची टाइम आली, आद्याच नाही ना आता कोणी. करून खायचा बैल गेला. बैल गेला म्हणजे आता चालायचं.
हो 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 आता मरणावस्थेमध्ये शेवटच्या
मरणावस्था म्हणजे आता याचा शेवटचे श्वास मापाले त्यानं.
बरोबर बरोबर.
आतापर्यंत किती जनावर दगावले गावात?
गावात 7-8 गेली असतील.
7-8 जनावर दगावले.
कट करा, सांगतो. नाव?
बाबू दीनानाथ गीते.
गीते साहेब.
हो.
तुमच्या गावामध्ये ही लंपी सारखी एवढी मोठी बिमारी आलेली.
हो सर.
जनावर 8 ते 10 जनावर गावामध्ये दगावलेले आहेत.
दगावलेले.
आताच एका शेतकऱ्याने आम्हाला सांगितलेलं आहे.
हो.
आणि आम्ही आता ते बघतो जे पाठीमागे जे जनावर बैल आहे, लाख रुपये किमतीचं तुम्ही सांगल्याप्रमाणे त्याची किंमत आहे, 50,000 रुपये त्या औषध पाण्याचा त्याच्यावर खर्च झालाय, बरोबर आहे?
हो सर.
पण आता हे करत असताना शासनाकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुम्हाला काय वाटतंय?
हो सर. कोणीच आलं नाही ना आमच्याकडे.
कोणी चाललं नाही म्हणजे कोण आलं
खासदार नाही, आमदार नाही ना, मंत्री नाही ना, कोण नाही. बैलांची एवढी नुकसानी व्हायल्या. कोणी बघायला तयार नाही. बघतात तरी गावचे सरपंचच बघतात. बाकी कोणी नाही येत.
बरं, हे बैल जनावर तुमच्या गावात मरत आहेत, बरोबर आहे?
हो हो
तर तुम्हाला आज आमदार साहेबाला आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काय सांगायचं आहे आज?
आता काय सांगायचं साहेब, आमची गरीब परिस्थिती आहे. आम्हाला एक बैल घ्यायला तर लाख 2 लाख रुपये लागाल्यात. एक सुद्धा आम्ही एवढी परेशानीत आहो की आज काय करावं, हे शेतामध्ये काय करावं हे सूचना आलंय. बैल नाही, काही नाही. आता आऊत काय हाणाव, कुठं काय करावं हे काहीच समजून आलंय सर आम्हाला. आता कोणी यायला तयार नाही ना, काही नाही.
कोणीच नाही आलं, जिल्हा परिषद मेंबर नाहीत, आमदार नाही, खासदार नाही, एवढ्या गावामध्ये.
कोणी नाही आलं. कोणीच नाही सर. हो, मत मागाय येतात फक्त.
बरं, काय मागायला येतात?
मत मागायला.
बरं बरं काय म्हणतात मत मागताना तुम्हाला? काय
मत मागताना काय, तुम्हाला हे देऊ ते देऊ म्हणतात, बस काही बी देणं नाही घेणं नाही.
म्हणजे या संकटात तुमच्या कोणताही राजकीय नेता सहभागी झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
कोणी आलं नाही, सर. कोणी नाही, कोण नाही आला.
बर.
हो सर.
ठीक, ओके. नमस्कार.
नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी परमेश्वर गित्ते, ग्रामपंचायत वंजारवाडी.
तुमच्या वंजारवाडी परिसरामध्ये जे आज शेतकऱ्यावर जे संकट आलेलं आहे, ते लंपी नावाच्या आजारानं या ठिकाणी पशु जनावरं बैल दगावत आहेत, मरत आहेत. आताच आपण काही शेतकऱ्याच्या कुटुंबाला भेटी दिल्या तर तिथं जनावरं दगावलेला प्रकार आढळला, तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
साहेब, मी हे ह्या वर्षी तर आलाच, पण गेल्या वर्षी सुद्धा हे रोग आला आणि प्रत्येक वेळेस ह्या वेळेस रोग येते त्यावेळेस मी तालुक्यावर जे डॉक्टर साहेब आहेत त्याच्याशी संपर्क साधला. मी गेल्या वर्षी तर जिल्ह्याला जे बसतात आपले पशु वैद्यकीय अधिकारी त्याच्याशी संपर्क साधला आणि ते फक्त तिथून फोनवर बोलतात. आणि इथं जे आपण तालुक्यावरले जे डॉक्टर आहेत ते त्याच्यामधला एक कंपाऊंडर म्हणून साहेब आहे म्हणून आहे, ते येतो आणि जातो. पण मेन जे अधिकारी आहेत किंवा हे रोग कशामुळे आला आणि ह्याचं संशोधन का आहे, गेल्या वर्षी सुद्धा सर गावामध्ये कसं आहे, अल्पउदारक शेतकरी आहेत आणि अल्पउदारक शेतकऱ्यामध्ये 2-2 लाखाची 1.5-1.5 लाखाची हे बैल घेणं परवडत नाही. त्याच्यामधून त्याचा माल जरी 1.5 लाखाचा होता असेल तर त्याचा 2 लाखाचा बैल जातो. आणि अशामध्ये हे जे प्रशासकीय असतील, कोणी जे अधिकारी आहेत ते इथं गावाकडे फिरकून यायला तयार नाहीत. आणि आम्ही किती जाऊ जाऊ किंवा त्याला कंप्लेंट देऊ सुद्धा ते इकडं बघण्यासाठी तयार नाही.
तुम्हाला हे म्हणायचंय काय, जर या ठिकाणाच्या डॉक्टरांनी त्यातल्या इथं जर आले असते, पाहिलं असतं तर आमचे जनावर
हो ना, हो ना सर, त्याच्यात जर इथं येऊन जर ते प्रत्येक टीम जर आली असती तर ह्या रोग हे लंपी कशा झाला, जसं की मागं जे व्हायरस सुटलं कोरोनाचं त्याच्यावर जशी लस निघाली तशी ह्या लंपीवर काहीतरी ह्या प्रशासनाने येऊन किंवा हे बघून हे केलं असतं. साहेब, आपण करून करून काय विनंतीच करणार आहोत त्याच्या पुढे, त्याच्या पुढे तर आपण तो कुठले हे नाही. आणि माझी तळमळ जी माझ्या गावातल्या शेतकऱ्याची आहे, माझ्या जे हे गाववाल्याची आहे, त्याला काय करणार, डोळ्यामधून अश्रू येतील इतकं तळमळणं, माझ्या परिणामी ते तेवढं झटतो. त्याच्यानंतर हे पूर्ण हे काम जे डॉक्टराचं आणि प्रशासकीयाचं आहे. आज तुम्हाला सांगतो कुठं तरी ते औसा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जे विधानसभेत जे आता चालू आहे, बैला माणसानं आऊत ओढल्यामुळे त्याला ते बैल जोडी दिली. पण म्हणजे गेल्या वर्षीपासून माझ्या गावामध्ये जे बैल मरतात इकडं कोणी कोणी बघायला तयार नाही.
किंवा प्रशासकीय असेल, काही असेल, मी विनंती करून सांगितले की बा लस तर पाठवा लवकर. ज्यावेळेस सुरुवात झाली ती बैलाला की हे व्हायरस येण्यासाठी, त्यावेळेस मी विनंती केली डॉक्टर साहेबांना, माझ्या कॉन्टॅक्ट काढा माझ्या फोनमधून, त्याला कॉल केलेला आहे. ते लस याची आहे बाकी, उद्या देऊ, परवा देऊ, असे ते टाळाटाळ करून ते नव्हतं. मेन अधिकारी कोणी आला नाही आणि ह्या रोगाचा तपास केला नाही साहेब.
टाळाटाळ केल्यामुळे असे एकूण किती जनावर दगावले?
आतापर्यंत 10-15 ते जनावर दगावलेले आहेत साहेब.
साधारणतः किती लाखाचं नुकसान आहे?
आता बघा साहेब, 25-30 लाखाचं आहे आणि हे सामान्य शेतकऱ्याला हे सहन होणारी गोष्ट नाही.
क्या बात.
म्हणजे एकच विनंती आहे की ह्या मुख्यमंत्री साहेब असतील, हे लक्ष द्यावं इकडे वंजारवाडीकडे आणि माझ्या शेतकऱ्याला हे न्याय द्यायचा प्रयत्न करावा साहेब.